नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये ही Khandeshi Mulgi आपलं मनापासून स्वागत करते. धुळ्यात आलं आहे सर्कस. हो, धुळ्यात आलेलं आहे सुपरस्टार सर्कस आणि ते बघण्यासाठी मी आणि माझी फॅमिली गेलो होतो सर्कसच्या ठिकाणी. सो आम्ही आता इथे गाडी लावली फोर व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी पार्किंग वेगळी होती, टू व्हीलरसाठी पार्किंग वेगळी होती. सो गाडी पार्किंग केल्यानंतर आम्ही सगळे फॅमिली मेंबरने घेतला एक सेल्फी आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो तिकीट काढायला. तिकीटची सुरुवात होती शंभर, दोनशे, तीनशे, चारशेपासून होती आणि आम्ही काढलं होतं दोनशे रुपयाचं तिकीट. आम्ही सहा मेंबर होतो, सो आम्ही तिकीट काढलो आणि आता आम्ही करणार आहोत मध्ये एंट्री. मध्ये एंट्री केल्यानंतर त्यांनी चेक केलं की बरोबर सहा मेंबर आहेत की नाही आणि चेकिंग झाल्यानंतर आम्ही निघालो पुढे. आणि पुढे गेला तर तुम्ही बघू शकताय की तिथे जे प्राणी असतात, वेगवेगळ्या प्राण्यांचे स्टॅच्यू तिथे ठेवण्यात आले होते. मुलांच्या आकर्षणासाठी छान होतं ते. आणि आपण जसं की बघू शकतो इथे पोलीस पण हजर होते, जेणे काही करून प्रॉब्लेम झाला तर पोलीस पण तिथे त्यासाठी हजर होते सेफ्टी म्हणून. आणि त्याच्यानंतर आम्ही मध्ये केली एंट्री. सो सुरुवातीला आपण बघू शकतो की रस्ता जो होता तो खालीवरच होता, कारण की ही काय प्लेन जागा नाही आहे. आणि मग तिथून आम्ही गेलो आमच्या बसाच्या ठिकाणी. जसं की आपण बघू शकतो ज्यांनी दोनशेचं तिकीट काढलं तर त्यांना त्या लोखंडी खुर्च्या होत्या आणि ज्यांनी तीनशेचं काढलं तर पुढे चारशे असेल त्यांच्यासाठी प्लॅस्टिकच्या खुर्च्या होत्या. जसं की आपल्याला समोर दिसतंय त्यांनी ते शंभरचं तिकीट काढलं होतं. सो अशा प्रकारे तिथं बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मी घेतला सेल्फी, बाकीचे मेंबर होते ते मागे बसले होते, आम्ही तीन पुढे होतो. आणि समोर बघू शकता की ज्यांनी शंभरचं तिकीट काढलं ते तिकीट घेतलं तरी खूपच चांगला फायदा, कारण की व्ह्यू पण खूप छानच दिसतो. आणि त्यानंतर बरोबर वेळ होती आठ वाजून तीस मिनिटांनी सर्कसला सुरुवात झाली. सो आपण बघू शकता की जेवढे जे सर्कसमधले मेंबर होते सगळ्यांची एंट्री तिथे दाखवण्यात आली होती. सर्वांची एंट्री झाल्यानंतर शेवटी आले ते छोटेसे जोकर, त्यांची एंट्री झाली ते नंतर. त्यानंतर खऱ्या अर्थाने झाली सर्कसला सुरुवात. सर्कस सुरू झाल्यानंतर वेगवेगळे प्रात्यक्षिके दाखवण्यात आले. ते सगळे तर आपण काय त्याच्यामध्ये शूटमध्ये दाखवणार नाही आहोत, कारण की प्रत्यक्ष जाऊन बघण्याची मजाच वेगळी आहे. तरी पण छोटे छोटे व्हिडिओ बघून तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकताय. सो आपण बघू पुढे की नेमके काय काय प्रयोग दाखवण्यात आले ते.
जसं की आपण बघू शकतो की सर्कस चालू असताना जोरदार हवा चालू होती, विजांचा कडकडाट पण चालू होता. बघू शकता तुम्ही पडदे वगैरे उडणं आणि त्याच्यात गेली लाईट. जरी लाईट गेली तरी त्यांनी छान पद्धतीने नियोजन करून जनरेटर चालू केलं लवकरात लवकर आणि त्याच्यानंतर पूर्ण शो कंटिन्यू केला. जरी वादळ चालू होतं, विजांचा कडकडाट चालू होता, जरी त्यांनी जनरेटर चालू केलं आणि सर्कस चालू झालं आहे, पण तुम्ही वादळ बघू शकता की वादळ किती आहे आणि बघू शकता की विजांचा कडकडाट पण जोराजोरात चालू होता. तरी पण त्यांनी शो चालू ठेवला होता आणि सगळेजण एन्जॉय पण करत होते. सर्कस चालू असताना तिथे खाण्यासाठी पण खूप ऑप्शन होते, म्हणजे आईस्क्रीम वगैरे होते, पॉपकॉर्न वगैरे किंवा मग वेफर्स वगैरे असेल. सो आम्ही घेतले ते पॉपकॉर्न आणि पाण्याची बॉटल आम्ही आणलीच होते घरून. सो हे बघून आम्ही एन्जॉय करत होतो आणि समोर बघितलं तर काय छोटा गोरिला आला आणि त्याला बघून फक्त एकच आठवण आली, तो म्हणजे आपला भाऊ. आणि त्यानंतर आला किंग कॉंग. गॉडझिलाची पण वाटच बघत होती मागून लगेच. सर्कस तर चालू होतं, पण बघू शकता की हवेची तीव्रता पण इतकी वाढत चालू होती, सगळे पडदे उडायला लागून गेले ते. इतके पडदे उडत होते, मला वाटलं ते सांगतील की पुढे बसा, पण नंतर आम्ही जेव्हा वरती बघितलं तर बघितलं तर पूर्ण ते ओलं झालेलं त्यात तो तंबू पण. आणि त्याच्यानंतर आम्हाला कळलं की बाबा खरंच जोरदार पाऊस चालू आहे बाहेर. आणि मग त्याच्यानंतर काय शेवटचा शोसुद्धा कोणी बघितला नाही, कारण की सगळेजण पळायच्या गडबडीत होते. आणि त्याच्यानंतर तो त्यांनी कॅन्सल केला, बंद केला सर्कस. त्यांनी सांगितलं की अनाऊन्स केलं की बाहेर खूप पाऊस जोरात चालू आहे, त्यामुळे सर्कस बंद करण्यात येईल. आणि मग त्याच्यानंतर का आम्ही लागलो पळायला बाबा, कारण की गर्दीच तेवढी होती. जसं की आपण बघू शकतो हवेचा जोर खूपच वाढला होता, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण पटकन निघालो तिथून. दोन तासाचा शो होता, पण निदान तो एकच तास झाला, कारण की साडेआठला चालू झाला तर साडेनऊपर्यंत चालू होता. पण पाऊस खूप जोरात होता, वादळ खूप होतं, विजांचा खूप कडकडाट होता, त्यामुळे हा शो बंद करण्यात आला होता. सर्वजण निघाले होते आणि एक सेफ्टी म्हणून एका ठिकाणी थांबले होते आणि त्याच्यानंतर मग जो तो आपल्या घराच्या दिशेने निघाला.
एक तास गेला आमचा, शंभर रुपये वाया.
पाऊस इतका पडतो ना, तुफान.
पाऊस खूप जोरदार होता आणि विजांचा खूप जोरात कडकडाट चालू होता. आणि हे तर फक्त तुम्ही बघू शकते, पण प्रत्यक्षात खूप भयान परिस्थिती, कारण की मी टू व्हीलरवरती आले ती आणि टू व्हीलरवरती जाण्याचं म्हणजे खूपच हाल पडले. हवेचा खूप जोर होता, गाडी पुढे जात नव्हती, पाऊस खूप जोरदार होता, समोरचं काय दिसत नव्हतं. कशी दिवशी मी घरी आले आणि घरी आल्यानंतर बघा मी बघू शकता तुम्ही की शूट केलेले जोरदार तुफान वादळी पाऊस झाला होता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.